नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय South Indian type side dish, अर्थात स्पायसी डेलिशियस अशी ही टोमॅटोची चटणी. त्यासाठी हे पिकलेले रसरशीत असे मोठे बघून मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायला हा मध्यम साईजचा एक कांदा, एक लाल मिरची, ही तिखटवाल्या म्हणून मी एकच घेतली. तुम्ही सुक्या लाल मिरच्या जरी वापरल्या 2 ते 3 तरी चालतात. फोडणीसाठी कढीपत्ता, ही भिजवलेली 1 चमचा उडीद डाळ आणि ह्या चटणीमध्ये घालायला आहे 3 छोटी चिंचेची बुटकं, ह्या 4 लसूण पाकळ्या, 1 चमचा गूळ आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. पहिल्यांदा हा कांदा, टोमॅटो आणि मिरची मी चिरून घेते. कांदा टोमॅटो चिरून घेतल्यानंतर ही गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण हे 2 चमचे तेल टाकून घेतले. त्यात आता टाकूया ही लाल मिरची, या लसूण पाकळ्या 1 मिनिटभर परतून घेऊया. आता त्यात टाकूया हा चिरलेला कांदा. कांदा आपण चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही चटणी तुम्ही डोसा, इडली, उत्तप्पा, चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी मसाले भाताबरोबर तोंडी लावायलाही छान लागणारी अशी ही साऊथ इंडियन चटणी तुम्ही नक्की करा. बघा कांदा आपला बऱ्यापैकी परतून होत आलेला आहे. बघा कांदा आपला बऱ्यापैकी परतून झालेला आहे. त्यात आता टाकूया हे मोठे मोठे चिरलेले टोमॅटो. टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा माझ्या रेसिपी जर आवडल्या रेसिपीला लाईक करा. एका लाईकबरोबर एकदा एक हाईपचा पॉईंटही दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता हे टोमॅटो पूर्ण भाजून झालेले आहेत. हे आता गॅस मी बंद करते आणि हे आता आपण पूर्ण थंड करून घेऊया.
आता हे पूर्ण थंड झालेलं कांदा टोमॅटोचं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. शक्यतो ह्यामध्ये लाल सुक्या मिरचीचाच वापर करा. आज अजिबातच लाल सुकी मिरची माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ही लाल ओली मिरची वापरलेली आहे. आता हे सगळं मिश्रण ह्यामध्ये काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये टाकूया ही चिंच. आपण एक चमचा गूळ घेतलेला तो टाकून घेऊया आणि हे चवीपुरतं मीठ टाकून ही चटणी आता चांगली बारीक वाटून घेते. आणि ही वाटलेली चटणी आपण या एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा कशी छान पेस्ट झालेली आहे. आता ह्या चटणीची आपण फोडणी बघूया. बघा, फोडणीसाठी ठेवलेला पॅन आपला गरम झालेला आहे. त्यात साधारण हे एक चमचाभर तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले की त्यात टाकूया हे छोटा अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या. आता टाकूया हा थोडासा हिंग. गॅस मी हा बंद करून घेते. त्यात टाकूया ही भिजवलेली एक चमचा उडीद डाळ आणि हा कढीपत्ता. आता मिनिटभर चांगलं परतून घेऊया. बघा, फोडणी उडू नये म्हणून मी गॅस बंद केलेला, आता चालू करून घेतलाय आणि ही फोडणी आपण चांगली परतून घेऊया. बघा, अशी हे गरमागरम फोडणी आपली तयार झाली आहे. ती आता आपण चटणीवर ओतून घ्यायची आहे. मी हा गॅस बंद करते. आता ही फोडणी आपण ह्या चटणीवर टाकून घेतलेली आहे. बघा, अशी आपली साऊथ इंडियन टाईप चटपटीत लाल टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही नक्की ट्राय करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.